दहशतवाद विरोधी पथक ए टी एस आणि narcotics control bureau N C B यांनी संयुक्त कारवाईद्वारे गुजरातच्या किनारपट्टीवरून शहाऐंशी किलो ड्रग्ज जप्त केले आहेत. बाजारात त्याची किंमत अंदाजे सहाशे दोन कोटी रुपये आहे. ए टी एस आणि एन सी बीने संयुक्त कारवाईत चौदा पाकिस्तानी नागरिकांनाही अटक केलेली आहे. गेल्या दोन दिवसांपासून ही कारवाई सुरू होती. कारवाई दरम्यान अटक टाळण्यासाठी पाकिस्तानी नागरिकांनी ए टी एस अधिकाऱ्यांवर बोट घुसवण्याचा प्रयत्न केला आणि पोलिसांना गोळीबार करून प्रत्युत्तर द्यावे लागले. यानंतर संशयितांनी पकडण्यात आले. सुरक्षा यंत्रणा गेल्या दोन दिवसापासून आंतरराष्ट्रीय सागरी सीमेजवळ भारतीय जलक्षेत्रात शोध मोहीम राबवत आहे. भारतीय तटरक्षक दलाने सागरी गुप्तचराच्या आधारे अंमली पदार्थ विरोधी ऑपरेशन केलं, ज्यामध्ये पाकिस्तानी बोटीच्या चौदा कर्मचाऱ्यांसह सहाशे दोन कोटी रुपयाचे सुमारे शहाऐंशी किलो अंमली पदार्थ जप्त करण्यात आले. भारतीय तटरक्षक दलाने दहशतवाद विरोधी पथक ए टी एस आणि narcotics control bureau N C B यांच्या सहकार्याने यशस्वी ऑपरेशन केलं. मोहिमेवर यशस्वी होण्यासाठी भारतीय तटरक्षक दलाची जहाजे आणि विमाने तैनात करण्यात आली होती. एन सी बी आणि ए टी एस अधिकाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या राजरतन या I C G जहाजाने संशयास्पद बोट ओळखली. मादक पदार्थांनी भरलेल्या बोटीच्या चालकांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु तटरक्षक जहाज राजरतनने ते हाणून पाडले. ए टी एस आणि भारतीय तटरक्षक दलाच्या सतर्कतेमुळे गेल्या तीन वर्षात अशा अकरा यशस्वी ऑपरेशन्स झाल्या आहेत.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News twenty four चॅनलला सबस्क्राईब करा.